अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ म्हणजे दैवी चमत्कार. स्वामी समर्थ हे नुसतेच दत्तावतारी पुरुष नव्हते, तर ते एक अयोनिज दैवी चमत्कार होते. स्वामी आपल्या मूळ रूपासकट अनेक दैवी रूपात प्रगटले. त्यांच्या शिष्य भक्त अनुयायांनी पाहिले आहे. कधी विठ्ठल, कधी देवी, कधी कृष्ण, कधी राम, कधी कार्तिक स्वामींच्या रूपात दिसले. श्री अक्कलकोट स्वामी एक महान सिद्धपुरुष. स्वामी हे एक सिद्धपुरुष होते. त्यांना सर्व प्रकारच्या सिद्धी वश होत्या. एवढेच काय, तर स्वामींना सहा शास्त्रे आणि उपनिषदांची सखोल माहिती होती. ते त्याबद्दल मार्गदर्शन करत असत. स्वामींचे योग सामर्थ्य अद्वितीय असे होते. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी पाच वटवृक्षांची झाडेही स्वामींच्या नावे आपल्या परिसरात लावावीत. घरात स्वामींची तसबीर किंवा मूर्ती दर्शनी भागात लावावी. वर्षातून एकदा स्वामींच्या पाच तसबिरी भेट कराव्यात. गुरुवार किंवा पौर्णिमा या स्वामीप्रिय तिथींना आपल्या आचरणात शुद्धता असावी. या दिवशी अतिशय साधे व सात्विक भोजन करावे. गुरुवारी पौर्णिमेला आपल्या जेवणात कांदा, लसूण असू नये. हे तामसी पदार्थ आहेत. गुरुवार पौर्णिमेला स्वामी भक्तांनी मद्यपान करू नये. स्वामींना प्रिय असणाऱ्या पौर्णिमा किंवा गुरुवार या दिवशी दुस दुसऱ्यांना शिव्याशाप देणे, अभद्र बोलणे टाळावे. गुरुवार किंवा पौर्णिमेला स्वामींच्या नावे अन्नदान करावे.
सोयर व सुतक असताना स्वामींचे केवळ नामस्मरण करायचे. या दिवशी स्वामींचे पूजन करायचे नाही. स्त्रियांनी मासिक धर्म असताना फक्त स्वामींचे नामस्मरण करायचे, पूजा अजिबात करायची नाही. स्वामींचे दर गुरुवारी आणि पौर्णिमेला पंचोपचार पूजन करावे. स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. गुरुवारी स्वामींचे ध्यान करावे. स्वामींच्या आपल्याला आवडणारा एक मंत्र पौर्णिमा व दर गुरुवारी न विसरता दहा मिनिटे मनपूर्वक पठण करावा. टीप: वरीलपैकी आपल्याला जमेल तेवढी स्वामी सेवा करत राहावी. अधिक करण्याचे बंधन नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.